नाही ना, मी पोलीस पाटील आहे.
पोलीस मला बोलवलं कोणी? त्याला मी धरणार.
आधी ऐकून घ्या, आधी ऐकून घ्या. तुमची दक्षानी ना हे देतील गाववाले.
गाववाले, हे गाववाले आहे.
गाववालेच आहेत ते, मी पोलीस पाटील आहे.
पण ह्यांना कधी गावात पाहिलेलं नाही तिथं. दोघांची पण खपरा झालेली.
अहो त्यांना त्यांना
तू हात पुढे करणार तुझ्याकडे ही घ्या म्हणायची.
ओ पाटील,
हा.
घ्या त्यांची आधी कर.
अहो आम्ही दक्षिणा आधी घातली, कारण का आम्ही कुठल्या गणपतीची पूजा करायला सांगितली?
कशा पूजेला? हा.
हो
अहो तुम्ही गावच्या गणपतीची पूजा केली.
बर, तू कशा
होय काय?
हो,
बोलतोय?
होय होय होय, बरोबर बरोबर.
तू नाही बोलायचं आता.
आमच्या नवसाच्या गणपतीची पूजा पाहिजे.
त्यांनी नाही बोलायचं आता. कळीचा गणपती, कळीचा गणपती आहे.
कळीचा गणपती आहे.
कळेचा गणपती.
हो.
हो भटजी, भटजी काका, तुम्ही कुठच्या गणपतीची पूजा केलात?
मला ना.
आमच्या गावचा गणपती.
मी आमच्या गावच्या गणपतीची पूजा केली.
अहो गावच्या म्हणजे हजार वेळ मी बोंबटलो, तुम्हाला कितींदा सांगितला की गुळ्याचा गणपती पुण्याला न्यायचा आहे, त्याची पूजा करायची आहे.
कानात शिरला का नाही? पण तो
हो.
तुम्ही
गुळ्याचा गणपती तरी कुठे आहे?
अहो पण ते, अहो पण तो गुळ्याचा गणपती कुठे?
गावाच्या गणपतीची पूजा केलात.
तो हाय तो दाखवा तरी आम्हाला. तो तुम्ही दाखवला कुठून आहे?
दाखवतो, इकडे या जरा, इथे या जरा. रोकडे पण तू बाजूला राहा जरा. अहो गणपती कसा असतो, कुठे गणपती असतो आणि कुठे का कुळ असते हे तुम्हाला आधी समजते काय?
आम्ही गावच्या गणपतीची
हा बघा, हा हा आहे ना समोर बघा, तुंतुना. हा तिकडे बघा, हा गणपती दिसला तुम्हाला?
हा मग इथेच पूजा केली मी.
इथे जे बापसाची पूजा केलं
पांड्या शिंद्याची पूजा केली मी.
मग ते तुम्हाला इकडून दाखवतो. हा हे कोण आहेत बघा तिकडे.
अहो हे काष्टी सोडला तुझा धरा.
अहो मी आहे बाजूला, पोलीस पाटील आहे.
हे धरा, धरा तुम्ही.
अहो काय धरा तुमचं?
काय धरा तुमचा काय? अहो काय
अहो ह्यांचं काय धरायचं आम्ही? ओ ओ गावाले, ह्यांचं काय धरायचं?
द्या.
अहो गणपती हा आणलेला आहे आम्ही,
गणपती दाखव गणपती.
हा गणपती.
घेतला.
अहो या हगरा कसा?
अहो थांबा, हगरा खराब नाही ते.
अरे मेले,
अहो ये जरा गणपती आहे तो.
हा गणपती नाही आहे हा.
आधी ऐकून घ्या, केळलं नाही ते, केळलं म्हणू नका.
अरे हे केळड.
अहो ते ताट कसं करताय बघा.
अहो काय होणार, काय झालं ते कसं होणार?
सोंड हलवतोय.
पुढे आधी बघा.
मारू नको हे मेली,
हो मारू नका,
मला झेपायचं नाही, मला जमणार
मारू नको हे मेली.
मोरेल तो गणपती.
नाही. ए अमर, ए अमर, मला जमणार नाही.
तयार होऊ नको, मारू नको. पोरगी तयार हो.
हलतो हलवतो.
हे गणपती आहे.
अरे मला जमणार नाही, तुम्ही बाजूला बसत असाल तर.
हॅलो हॅलो,
सावकाश आधी करून दे.
हा गणपती आहे.
तो हलवतोय, घाबर नाही.
अहो हा गणपती आहे.
अहो गणपती, अहो मी,
अहो हे असं उडवताय.
अहो मी बाजूला आहे.
अहो, तुम्ही बाजूला असून उपयोग काय?
अहो बघा आधी.
अहो हे बघा कसं ताट केलं, हे बघा.
अहो ताट करून दे.
वर करतो, खाली करतो.
काय
फॅन फॅन फॅन.
अहो असं असं करतोय तो.
असा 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 होणारच
हा ते बघा ना.
ए अमरदा, गिळेल मला, हा गिळेल मला.
मग.
अहो तो मला गिळेल.
अहो नाही खेळणार तुम्ही. काय करा माझ्यासाठी प्लीज जरा, एक जागरण होणार आहे आज पण मला आहे, सकाळी
काय गिळणार नाही.
तुम्ही बसा, तुम्ही माझ्या बरोबर बसा.
जायचं आहे. हा गणपतीच आहे, समजला? सावकाश सावकाश कराल.
तुम्ही माझ्या बाजूला बसत असाल तर.
अहो हळूहळू करा, अहो हळूहळू करा.
अहो हळूहळू करा बरं, ते बघा.
काय करता? हे आपल्याला जमणार नाही.
अहो हळूहळू करा.
अहो हळूहळू काय करा ते.
मी जातो.
अहो पूजा.
अहो बाजूला बसा.
त्याचे बटन, त्याचे बटन,
मी चाललो, मला जास्त नाही, मी चाललो.
हे मला जमणार नाही.
तो बटनावरचा आहे.
अहो तो लाईटिंग आहे ना, लाइटिंग लावतो तिकडे.
हे बघा,
ट्रिप केला ना की असा असा करणार तो.
ते बघा, ते काय,
बटन बंद कर.
बटन बंद करायला सांगा त्याला.
तो कुठे गेला कुठे?
तो बघा तिकडे.
ते मी कशाला सांगू, तुम्ही सांगा.
हा चिंटू सांगतो मला.
तुमचं बटन जास्त उठलेलं दिसतंय तुमचं.
चिंटूचा. अहो नाही हो, माझं बटन कधी पण उघडत असतं हो. हा बघा.
चिंगली पडली रे.
हे बघा, हे बघा.
अहो हलवून दे, हलल्याशिवाय होईल?
हो मला घाम फुटला हा बघा.
हो अहो तुमच्यापेक्षा मला फुटला आहे, मी मेलो त्या का.
हो हो हा हलवायला लागलाय हो. हे आपल्याला नाही जमणार.
ओ गावाले, ओ बटन बंद करून ठेवा त्याचा
एवढा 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 एवढा
हो ते बटन जरा बंद करून ठेवा.
इलेक्ट्रिकचं.
पाटील.
हो पाट, हो जावा जावा गावाले.
तुम्ही दोघांपैकी माझ्या बाजूला बसा,
पाटील बी साहेब आहे.
हा मी पाटील आहे.
मी पूजा करतो.
हा बसतो बसतो.
मी लांबून पूजा करेन.
हो थांबा थांबा.
हा घे घे, पुढे घे.
ह्याला नाही, ह्या कुठे बटन आहे ते?
हा पुढे घे रस्ता तुझा. हा पाठी आहे.
बंद करा.
हा इथे आहे. ही बापी गाठ नाही, ही बायकी गाठ आहे. हो, मारली कोणी येड सगळ्याने.
ए सोंड हलव, ए सोंड हलव रे.
हा केला केला बंद.
मी लांबून पूजा करेन.
लांबून नव्हे, पुढे पुढे जावा जरा.
हलव हलव.
सोंडलो सोंडलो.
अरे पुढे
अमरदा ये.
काका जरा जरा, मी आहे, मी तुमच्या कडनीला आहे.
पारशी आहे रे.
हा नाही हो हो, तो पण कसा तसलाच आहे.
उडी घाल.
हात हात कापल्यासारखा
अमरदा, उडी घाल.
सध्या आता पूजा नाही झाली.
दाखव, कापरे बनवून केलेली पूजा दाखव.
अमरदा ये.
मला गिळलं तर तुमची जिम्मेदारी.
अहो ढोपरं जे, अहो
माझी बायका पोर आहे तो. हो येणार कसली. एक तर साडी पण बायकोची घेऊन आलोय हो.
अहो ढोपरं झेजरतील, पुढे राहा.
अहो
आयुष, मुंज करा, मुंज करा.
अहो त्याने गिळलं तर बायकोची साडी पण जाईल हो.
अहो ढोपरं झेजरतील, पुढे राहा जरा.
भाऊ बाजू भाऊ, भाऊ बाजू भाऊ.
हात लावून जा.
हा, आता उडी घाला, आता उडी घाला. पुढे आयुष.
अहो काका,
नाही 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 नाही, हे आपल्याला जमणार नाही. पाटील मी चाललो,
अहो जाऊ नका.
मी चाललो.
ते काय झालं माहिती आहे, खडकाच्या आतमध्ये उडी टाकली वांदराने.
त्याने घातलं.
तुम्ही एवढे भीता?
अहो भीता म्हणजे सांगितलं ना तुम्हाला काय परिस्थिती आहे ती.
चला हो, माझ्यासाठी चला जरा.
अहो तुमच्यासाठी बरोबर आहे, पण खाणार मला आहे तो.
अहो उठा ना हो, अहो उठा ना हो नागडे. हा चला बसा बसा.
हो खाणार मला आहे तो.
अहो मी आहे हो, उठा नागडे. अहो नको, अहो मारू नका हो.
ये बाबा, अमरदा ये, घाबरू नको. सोंडलो
सावकाश सावकाश करा, मी जवळ आहे.
आता ये, आता झालं.
सिद्धम समर्पयामी.
सोड सोड.
अहो पाणी ओतू नका, उमळेल तो.
हात लाव तू काका माझी मुंजा.
पुढं पुढं.
अहो या हे चाले ना, चावट पोर झालेले आहेत हल्लीचे. अहो उठा.
काय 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 त्याचा काय करायचं आहे हो?
थांबा, काठी घ्या तुम्ही, काठी घ्या.
काय बोलला तो? मुंजा नाही तुझा खात्माच करतो तुम्हाला. आता ही देत आहे समोर.
अहो उठा.
हा उठा उठा, सावकाश सावकाश.
उठून काय करू? हो इथे पूजा आहे हो, तिथे कुठे नाही सोडा.
अहो उठा.
काठी द्या माझी.
हा, सावकाश सावकाश, आत्मा करू नको. पुढे घ्या.
तरी पण नका तू.
ओ हे काय, हे गिळीच म्हणतोय हो.
हो ते गिळून दे, कोण तुम्हाला उडवत नाही ते.
मी लांबूनच पूजा करतो. हा
अहो कडेवरचा गणपती आहे तो.
बस बस रे, बस आता बस.
अहो फुल लावा फुल. अहो पुढे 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 जरा.
नाही हो, ह्याचा लय ताण झालेले दिसतोय. हा नुसता उडवतोय.
नाही तर लवकर करूक लागत. सावकाश सावकाश.
आता बस झाला.
हा या.
ए वाजव रे.
गंगा उजाळी भट नारायणा.
झालं वरचा विसरलो.
ए दुपारात वाजव.
हा
दुपारात वाजव.
ठीक आहे.
पटकन विसरूक लावू नको.
हा ठीक आहे.
दुपारात वाजवतात ना तुला?
सगळाच बोलूक लागतं ना.
त्या गंध उधळून झालो.
झालो झालो विसरलो म्हणतो.
नाही नाही, अरे दुपारात वाजवायची त्याला.
नैवेद्यम समर्पयामी.
नैवेद्य दाखवा.
काका दोन तीन हे तरी म्हणा.
मंत्र ऐकायला येत नाहीत काका.
मंत्र मंत्र हे
मंत्र नाही त्यांचा आता उठलेला आहे.
मंत्र गाराटले.
मनातल्या मनात मरतोय हो. अहो हे काय तुमची पोरं ही? एक म्हणतो मुंज करा,
अहो पोरं ही कालची.
अहो पण पाटील काकांचे मंत्र गाराटले.
एक म्हणतो लगीन, एक म्हणतो लगीन करा, एक म्हणतो लगीन करा, एक म्हणतो एखादं लग्न झालं तरी म्हणतोय दुसरं करा.
अहो मंत्र ऐकायलाच येत नाही.
अरे काय करा?
माझी
काका तुमच्याच
काका
दक्षिणा.
गावातली पोरं ना?
माझी
काका झाली देवपूजा?
देवपूजा झाली,
हा
दक्षिणा.
आता माझी दक्षिणा द्या.
दक्षिणा म्हणजे?
पूजा झाली.
पूजा झाली, पूजेच्या दक्षिणा
अहो पूजा झाली, आता पाकिट पण घरी राहिला.
मला काय माहिती नाही, मला दक्षिणा पाहिजे.
ऑनलाईन टाकतो म्हणा, ऑनलाईन टाकतो.
ऑनलाईन टाकू? थांबा जरा. अरे
200 नाही तुका.
याला सांग रे जीपे करायला जरा.
हे घ्या आधी, हे घ्या.
आणि जे
हा हे देत आहे.
हा, बाकीचे ऑनलाईन करतो म्हणा.
ई बाबा माझ्या, हे रोकडे पण असे आहेत ना.
आवाज
अमेरिकेतले आहेत ते.
अहो ही तुमची नरम नोट दिला तुम्ही आम्हाला.
अमेरिकेतले ते, इथले नाही. हा, ते बाहेरच्या देशातले येईपर्यंत नरम झाले ते.
तुम्ही ते तिकडे झक मारा, माझी दक्षिणा द्या.
नरम कसे तुम्हाला देतो. आधी नोटीचा विश्लेषण करतो मी. नोट पण बरोबर नाही तुमची, कडकडीत नाही हो.
नोट खरी आली नाही.
हो देतो तुम्हाला.
तुमच्या दिवसा गाण्याला पण येणार.
दक्षिणा दे.
तसा ठेवेन लोंब.
हा देतो देतो, थांबा आधी थांबा.
अरे थोडे दे पहिले, नंतर ते दे.
हे घ्या बघूया.
हे काय आहे?
एवढ्यात काय भागेल?
हे काय आहे?
अरे पैसे आहेत ते.
हे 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 पैसे आहे.
हा
हे का पोरांच्या खेळण्यातले पैसे दिले आहे?
थांबा.
हे काय आता उजवूनी काय आहे?
हा
अहो हे पैसे तुम्हाला ठेवा, पैसे
जरा थांबा थांबा
ऑनलाईन टाकतो म्हटलं.
द्या.
नको, मी चाललो.
ऑनलाईन नको, मला पैसे द्या.
मी चाललो.
जरा जरा थांबा. एक दोन बाकाळकरकडे जातो अर्बन बँकेत.
मग करकरी देतो तुम्हाला. 1 2 3 बाकाळकर 4 आणि 5000 दिले आहेत. हे घ्या.
अहो पण हे पैसे नाही आहेत, हे पैसे नाही आहेत, पैसे द्या.
काय
बाहेर गावचे, बाहेर गावचे, बाहेर गाव, बाहेर गावचे.
काय हे बाहेरगावचे आहेत, दुबईवरून आलेले
हो काका, घ्या आता काय आहे ते
ते डबल होणार,
हा.
घ्या आणि चला आता आपल्या कामाला जावा.
आपल्याकडे डबल होणार,
तर ह्याच्या तुमच्या हिंदुस्थानामध्ये हे डबल होणार काका.
होय काय?
हा,
पाचाची
नाही झाले
आणि हे वरची तुमची थंडाव्यासाठी घ्या आणि ही वरची मग उद्या देतो लांजाला
10 होणार.
हे
गाडी चालक म्हणून. मास.
40 50 30 काय आहे? आयतीला झगड हे आता तुमचे पैसे वापरले तर बाहेरच्या गावचे गेला तुम्ही
हो काका, रागवू नका.
ए ए आता पुढे ये तू.
काय रागवू नका.
पाटील.
हा बोला.